नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. जालना जिल्ह्यातील करजगाव येथे एक ऐतिहासिक सोहळा पार पडणार आहे. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या भव्यदिव्य स्मारकाचा लोकार्पण सोहळा आणि गळटोची आई मंदिराच्या जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन येत्या रविवार 31 ऑगस्ट रोजी करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे भूषवणार असून, आमदार संतोष पाटील दानवे आणि आमदार अमित गोरखे हे विशेष सत्कार मूर्ती म्हणून उपस्थित राहणार आहेत. विशेष आकर्षण म्हणजे प्रसिद्ध गायिका कोमल पाटोळे यांचे सुरेल सादरीकरण. या भव्य सोहळ्याला उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजक कैलास पाजगे, अध्यक्ष डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारक समिती, करजगाव यांनी केले आहे. तर आपणही या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हा.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. येत्या 31 ऑगस्टला मौजे करजगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्ताने मौजे करजगाव येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारक समितीच्या वतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा आपण 5 एकरामध्ये करजगाव या नगरीमध्ये बसवत आहोत. त्यानंतर गळटोची आई, जी की मातंग समाजाचं एक दैवत आहे, त्या दैवताचं एक मंदिराचा जीर्णोद्धार आणि त्याची प्राणप्रतिष्ठा आपण येत्या 31 तारखेला करजगावमध्ये त्यांचा लोकार्पण सोहळा करत आहोत. त्या निमित्तानं त्या कार्यक्रमासाठी या देशाचे माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आदरणीय रावसाहेब पाटील दानवे साहेब, तसेच त्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार संतोष पाटील दानवे साहेब, तसेच त्या कार्यक्रमामध्ये विशेष सत्कार म्हणून या महाराष्ट्र विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार यांचा विशेष सत्कार, माननीय अमितजी गोरखे साहेब यांचा विशेष सत्कार त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय विष्णुभाऊ कसबे, आदरणीय सचिन भाऊजी साठे, आदरणीय अशोकदादा साबळे, आदरणीय प्रदीप भाऊ सरुदे, नितीन भाऊ दिनकर, सुधाकर भाई निकालजे हे या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. आणि या कार्यक्रमाचं विशेष आकर्षक म्हणून या महाराष्ट्राची गान कोकिळा कोमलताई पाटोळे यांचा समाज प्रबोधन कार्यक्रम आपण 31 तारखेला आयोजित केलेला आहे. तरी माझं सर्व महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या व सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण या ऐतिहासिक कार्यक्रमाचे सहभागी होऊन या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. धन्यवाद. जय लहुजी.
त्या स्मारकासाठी किती खर्च अपेक्षित आहे आणि तो निधी कोण उपलब्ध करून दिला?
आपण आज रोजी जो अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी बसवत आहोत, त्या पुतळ्यासाठी आपण कुठल्याही प्रकारचं डोनेशन कोणाकडून घेतलेलं नाही. ते स्वखर्चानं आपण त्या ठिकाणी उभारत आहे. त्यासाठी जो खर्च लागला तो मी स्वतः वैयक्तिक केलेला आहे. एक समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो. मी त्या गावचा एक उपसरपंच असल्यामुळं समाज बांधवांना एक आदर्श निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून मी त्या ठिकाणी अण्णाभाऊंच्या विचाराचं, अण्णाभाऊंच्या कार्याचं त्या ठिकाणी समाजानं तिची दखल घ्यावी या दृष्टिकोनातून आपण ते स्मारक त्या ठिकाणी बांधतो आहोत.